शंभर चौकात अगरवालची पोरं पैसेवाले. हां. श्रीमंती हा नियम नाही आहे, खिशात पैसे हा नियम आहे. तर ते पैसे श्रीमंताच्याच खिशात असले पाहिजे असं नाही आहे, गुंडाच्याही खिशात त्याच्यापेक्षा जास्त पैसे आहेत. म्हणजे गुंडसुद्धा ह्याच पद्धतीने पुण्यात शंभर चौकात जगतायत. मगाशी ताई तुम्ही बोललेलं एकच वाक्य मला एकदम मार्मिक वाटलं. पाच वाजेपर्यंत पब चालू ठेवायला संमती कोणी दिली त्याचं काय? त्यांनी पाच वाजेपर्यंत पब चालू ठेवून दिला नसता ही दोन माणसं जगली असती. छत्तीस पब बंद केलेत ह्या आठवड्यामध्ये, छत्तीस. ते टेरेसवर करतात ना हॉटेल. झगडे साहेब, मी अठ्ठावीस वर्ष महापालिकेत असताना एकाही हॉटेलला टेरेसवर परवानगी नाही, एकाही हॉटेलला. ज्याला तळमजल्याला हॉटेल करायचं आहे त्याच्या बिल्डरनी बांधकाम नकाशामध्ये खाली हॉटेल दाखवलं तरच त्याला हॉटेलला परवानगी मिळती. आत्ता हात जोडून विनंती करतो, पुण्यात सत्तर टक्के हॉटेलला पोलिसांची परवानगी नाही, महापालिकेच्या आरोग्याचा परवाना सुद्धा नाही आहे. सत्तर टक्के अनबिलिव्हेबल आहे. झगडे साहेब, आत्ता तुम्ही इथून बाहेर गेले की तुम्हाला होल्डिंग दिसल. महापालिकाला आयुक्ताला माहीत नाही होल्डिंगला परवानगी कुणी दिली, किती दिली, कधी दिली माहीत नाही. नगरसेवकाला माहीत नाही, महापौराला माहीत नाही, त्या भागातल्या इन्स्पेक्टरलाच फक्त माहीत असतं. त्या भागातल्या इन्स्पेक्टरला माहीत होतं त्या भिंड्यांनी होल्डिंग चाळीस बाय चाळीसच्या ऐवजी एकशे वीस बाय एकशे वीस केलं, त्याला काय नाही सस्पेंड करत? त्या भिंड्याच्याच मागं काय हातपाय धुवून लागलो आपण वेड्यासारखे. माझे हात जोडून विनंती, आत्ता डेथ सर्टिफिकेट पाहिजे महापालिकेत तर शंभर रुपये लागतात. तुमचा फ्लॅट तुमच्या नावावर महापालिकेत करून घ्यायचा असेल तर साडेचार हजार रुपये लागतात. तुमचा लाईट मीटर महापालिकेकडनं एम एस सी बीकडनं तुमच्या नावावर करून घ्यायचा असेल अडीच हजार रुपये लागतात. स्क्वेअर फुटावर पैसे घेतले जातात. कोण काय करते? आत्ता पुण्यातल्या सात ते आठ हजार पानाच्या दुकानात गुटखा मिळतो, मावा मिळतो. प्रत्येक पानवाला पोलिसाला रोज रात्री शंभर दोनशे रुपये देतो. मी हे सगळं बोलायला तयार आहे. मी डॉक्टरला सांगितलं होतं, चार पोलीस मला पाठी आडवे, चार चांगले वकील फक्त मला मदतीला द्या, मला अटक करून नेलं तर मी काय करेल? मी, मी पण घाबरलेला माणसांपैकी एक आहे. अख्खी यंत्रणा नासलेली आहे, अख्खी म्हणजे अख्ख्या पुण्यातून महाबळेश्वरला जा, तीन ठिकाणी तुम्हाला पोलिसांना पैसे द्यावे लागतात पिवळी नंबर प्लेट बघून, तीन ठिकाणी. आणि इथला मोटारीचा मालक त्या ड्रायव्हरला ते पैसे देतोच. इतकं सगळं वाटोळं रस्त्यावर चौकात चौकात करून ठेवलेलं आहे. म्हणून एकतीस तारखेला आम्ही एक परिसंवाद घेतला आहे, महाराष्ट्राचं वाटोळं झालंय, दुरुस्त करायचं का? एम I D सीमध्ये एक बांधकाम करायचं, वाळू माफियाकडनं वाळू घ्यावी लागती, मुरुम गुंडाकडनं घ्यावा लागतो, रंग मारायचं काम गुंडाला द्यावं लागतं. हंड्रेड पर्सेंट गुंडगिरीशिवाय एकही कारखाना महाराष्ट्रात आत्ता चालत नाहीये. माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो. एक्साईज साहेब, तुम्ही माझ्यावर रागवायचं नाही, मी फक्त फॅक्ट सांगतो. एक परवाना तुम्हाला दाखवतो, त्यांनी परमिट मागितलं, तीन वेळा त्याचं मंदिराच्या शेजारी आहे म्हणून नाकारलं, चौथ्यांदा एजंट आला, दहा लाख रुपये देऊन गेला आणि त्याला परमिट मिळालं. मी देतो तुम्हाला. सत्य सगळे हे वाटोळं त्या भागातल्या इन्स्पेक्टरनी केले. महापालिका आयुक्ताला सुद्धा माहीत नसतं की या हॉटेलला परवानगी आहे का, आरोग्य प्रमुखालाही माहीत नसतं, तिथल्या आमच्या आरोग्य निरीक्षकाला माहीत असतं, तो हप्ता घेत असतो. त्याची गचंडी धरा, तुम्हाला हे सगळे अगरवाल झोपलेले दिसतील. आणि म्हणून सरळ आता अटॅक करा. आता मुळमुळीत अटॅक करायचे दिवस गेले बाबांनो, फार हाताबाहेर केस गेलेली आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे, यांचा समारोप करताना ह्याच्यावर मतदान करा. काय द्यायचं की काय द्यायचं आणि काय द्यायचं या बाजूने मतदान केलं ना तर ती मोठी बातमी झाली पाहिजे की पुणेकरांना वाटतं की हे काय द्यायचं राज्य आहे. मी यांना सांगितलं, टिळक पुतळ्यापाशी मी एक मतदान घेतो, पोलीस पैसे खातात, मतदान होय किंवा नाहीवर शिक्का मारा, बघा शंभरपैकी किती लोक काय मतदान करतात. मी मी नारायणगावात एका कॉलेजमध्ये मला बोलवलं होतं, मी तिथं गेलो होतो आणि तिथं मी पोलीस सगळ्या मुली आणि मुलांच्या समोर म्हणलं की आपल्या महाराष्ट्रातले पोलीस पैसे खात नाही, माझ्याशी सहमत असेल त्यांनी हात वर करा. एकानी पण हात नाही वर केला. एक सात बारा उतारा, एक सात बारा उतारा, पाच पन्नास हजार रुपये दिल्याशिवाय होत नाही, पाच पन्नास हजार रुपये दिल्याशिवाय होत नाही. म्हणजे अशी जागाच नाही की जिथं पैसे मागितले जात नाही. आणि म्हणून आता मला असं वाटतं आमच्या पाठीशी जर चार पाच चांगले वकील उभे राहिले, आम्ही आज बी लढायला भक्कम, मी वय पंच्याहत्तर आहे पण मी यांना फाडून खाईन. फक्त लोकांनी भक्कमपणाने पाठी. आणि आता पुणेकरांची फार अपेक्षा ठेवू नका हो, आम्ही हाका मारून मारून दमलो, येत नाहीत पुणेकर. सगळे स्वतःच्या स्वतःच्या घरात खुश आहेत, आनंदात आहेत. ज्याला कुत्रं चावतो ना तोच बोंब मारतो.
आणि ज्याला चावत नाही ना तो कुत्र्याबद्दल सहानुभूती दाखवतोय. ही माझ्या आणि तुमच्या पुण्याची परिस्थिती झालेली आहे. म्हणून याला दुरुस्त करायचं असेल तर तुमच्या माझ्यासारख्या दहावीस लोकांनी एकत्र येऊन प्रशासनाला उद्ध्वस्त करायला शिकलं पाहिजे. जो इन्स्पेक्टर पैसे खातोय त्याला सस्पेंड करा. फार त्या आयुक्तांच्या नादी लागू नका. तो वरच्या लेवलनी काय करत असेल त्याशी आपल्याला घेणं देणं नाही. खालच्या लेवलचं सगळं वाटोळं पोलीस करतोय, पोलीस कमिशनर करत नाही. त्या इन्स्पेक्टरला हप्ते. हे तुम्हाला आत्ता चला माझ्याबरोबर, आत्ता तुम्हाला गांजा बार, चरस बार सगळे हिंजवडीपासून कुठं पाहिजे तिथं दाखवतो. हे कुठनं चालतंय, हे कुणाला पैसे दिले जातात? शंभर टक्के करप्शनच्या विळख्यात महाराष्ट्राचं वाटोळं झालेलं आहे. दुरुस्त करायचं असेल काही लोकांनी एकत्र यावं.
Thank you.